संस्कार एक सेवाभावी संस्था नौपाडा यांच्या माध्यमातून दहीहंडीचा उत्सव साजरा करण्यात आला. या मंडळाचे हे सोळावं वर्ष आहे. या दहीहंडी उत्सवात मराठी सेलिब्रिटी तसेच व्यापारी बंधूंची येथे उपस्थिती लाभली. या संस्थेतर्फे सामाजिक बांधिलकी जपत हा उत्सव जो होता तो इथे आयोजित करण्यात आला होता. तसेच या उत्सवांतर्गत सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल देखील येथे पाहायला मिळाली. सांस्कृतिक कार्यक्रम त्याचबरोबर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा काही औरच होती. तसेच या ठिकाणी दहीहंडी शंभर फूट वरती बांधून ती खालीवर करत अनेक गोविंदा पथकांना येथे थर लावून ती फोडण्याची संधी दिली जात होती. तसेच प्रत्येक येणाऱ्या गोविंदा पथकाला आकर्षक बक्षीस आणि काही रक्कम देखील देण्यात आली. या संपूर्ण दहीहंडीचं जे आयोजन होतं ते या संस्थेचे अध्यक्ष दीपक क्षत्रिय यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. तर दहीहंडी या उत्सवाला खेळाचं स्वरूप देण्यात आलं असून प्रत्येक गोविंदा पथकाला याचा आनंद घेता यावा, तसेच नागरिकांना देखील या सणाचा आनंद घेता यावा या उद्देशाने नौपाडा परिसरामध्ये आपण अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने या उत्सवाचं आयोजन केल्याचं यावेळी संस्थेचे अध्यक्ष दीपक क्षत्रिय यांनी म्हटले.
फर्स्ट म्हणजे संस्कार आमची एक सामाजिक संस्था आहे, त्या माध्यमातून दहीहंडीचा कार्यक्रम होतो. गेले बरेच सोळा वर्ष आमचं हे दहीहंडीचं होतं. सुरुवात एवढी होती, पण आता एवढा प्रस्ताव वाढला आहे तर सत्तर ते पंच्याहत्तर आपल्या सलामी झाल्या आणि नऊ वाजता आम्ही हंडी लालबागचा राजा म्हणून आपला खोपट त्यांना आम्ही हंडी इश्यू केली आणि बरेच ॲक्टर्स आमच्याकडे आले होते, बरेच कार्यकर्त्यांची टीम होती आणि उत्कृष्ट प्रतिसाद या हंडीला यावर्षी होता.
गोविंदा पथकांचा काही अपघात किंवा काय अशा घटना झाल्या का?
नाही, काही अपघात वगैरे काही झालं नाही. आम्हाला पोलिसांचं चांगलं सहकार्य मिळालं. आमचे व्हॉलेंटियर्स संस्थेचे इथे होते आणि असं नाही आमची हंडी मानाची आहे तर पन्नास फूट वरती बांधानंतर तिला दहा फूट खाली घ्या आणि पंचवीस लाख बक्षीस असं नाही आहे. साडेसहा थरावरती आमची हंडी होती, सलामी स्टेज समोर होती. प्रत्येकजण गोविंदावर सलामी लावून त्यांची जी अमाऊंट रक्कम आहे त्यांना आम्ही देत होतो. पहिले उभे राहत आम्ही ती ती रक्कम इश्यू करत होतो.
साधारण किती रकमेच्या बक्षिसांची उधळण या उत्सवांतर्गत करण्यात?
बघा, पाच तर असेल त्यांना एकच फायनल पाच तर सात तर आठ तर ह्यांना आम्ही चार हजार प्रमाणे बक्षीस देत होतो आणि फायनल आहे त्यांना ट्रॉफी होती मोठी आणि एकावन्न हजार बक्षीस होतं.